नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत हा मेकअप लूक शेअर करणार आहे. लवकरच दिवाळी येत आहे, सगळ्या माझ्या मैत्रिणी छान छान नटणार आहेतच, तर त्यांच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला सुरू करूया.
तर सगळ्यात आधी मी नेहमीप्रमाणे आईसने मसाज करते. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला हे सांगितलं होतं की मेकअप करण्याआधी असा आईसने थोडासा मसाज केल्याने मेकअप चांगला सेट होतो. आता मी हे सनस्क्रीन लोशन लावत आहे. आता मी यूज करते हे टोनर. आता ही BB cream foundation मी यूज करणार नाही, ही BB cream फाउंडेशनचं काम करेल. तर सणाच्या वेळी आपल्याला जास्त वेळ नसतो, तर त्यामुळे पटकन 5 मिनिटात रेडी व्हायचं असेल तर तुम्ही असा मेकअप करू शकता. तर आता मी कॉम्पॅक्ट पावडर अप्लाय करते. आता माझा मेकअप करून झालेला आहे आणि असा काही लुक आहे. आणि हा आहे माझा फायनल लुक. तर फ्रेंड्स, सणाच्या दिवशी जेव्हा आपल्याकडे अजिबात वेळ नसतो त्यावेळेस अगदी 5 मिनिटात तुम्ही असा हा मेकअप करू शकता. I hope की तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा मेकअप लुक कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.